पावसाचे आगार म्हणून संबोधल्या जाणाऱ्या चांदोली धरण परिसरात गेल्या 2 ते 3 दिवसापासून मुसळधार पाऊस तर काही वेळा अतिवृष्टी पाऊस पडत असल्यामुळे डोंगर माथ्यावरून चांदोली धरणात सध्या 15,914 क्युसेक इतक्या पाण्याची आवक होती. सध्या चांदोली धरणात वीज निर्मितीसाठी पुरेसा पाणीसाठा झाल्यामुळे धरण प्रशासनाने चांदोली धरणाचे वीज निर्मिती केंद्र सुरू केलं. सध्या धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून 527 क्युसेक पाणी वारणा नदी पात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीच्या पाणी पातळीतही वाढ होऊ लागली. शिराळा तालुक्यात इतरत्र पावसाची उघडझाक असली तरी चांदोली परिसरातील खुदलापूर, मंडूर, वारणावती, सोनवडे, आरळा, करुगलीसह मराठेवाडी, येसलेवाडी, गुढे, पाचगणी, बर्डेवाडी, कोकणीवाडी परिसरात पावसाची संततधार कायम आहे. या पावसामुळे परिसरातील ओढे नाले भरून वाहतात. धरणाची पाणी पातळी वाढत असून सध्या चांदोली धरणाची पाणी पातळी 604.50 मीटरवर पोहोचली. 34.40 TMC पाणी साठवण क्षमता असणाऱ्या चांदोली धरणात सध्या 15.85 पाणीसाठा झाला. त्याची टक्केवारी 46.8 इतकी आहे. चालू वर्षी आतापर्यंत 290 मिलिमीटर पावसाची नोंद पर्जन्यमापक यंत्रावर झाली.